शेतकरी आपल्या शेतामध्ये अपार कष्ट करत असतो. मात्र अमाप कष्ट करूनही शेतकऱ्याला त्याच्या मालाला हवा तसा बाजारभाव मिळेल असं कधी होतच नाही. मात्र यंदाच्या वर्षी शेवंतीच्या पिकाला श्रावण महिन्यापासूनच चांगला बाजारभाव मिळतोय. शेतकरी थोडासा कुठेतरी सुखावतोय, मात्र त्यातच कुणीतरी शेतकऱ्याच्या सुखात हा मिठाचा खडा टाकतोय. झालंय असं, काळवडी गावातील दीपक वामन या शेतकऱ्याची शेवंतीची 1 एकर शेती आहे. फुलं तोडायला आली होती. आज उद्या फुलं तोडायची आणि मार्केटला पाठवायची, कारण गणपती अगदीच तोंडावर आहेत, त्यामुळे चांगला बाजारभाव मिळेल ही आशा या शेतकऱ्याची. मात्र कोणीतरी रात्रीतून चोरट्यांनी हाताशी आलेला मालच तोडून नेला. त्यामुळे दीपक वामन यांचं मोठं नुकसान झालंय. 1 एकर क्षेत्रातून जवळपास 25 क्रेट शेवंतीची फुलं रात्रीतून कुणीतरी तोडून नेली. त्यामुळे जवळपास 40 ते 50 हजार रुपयांचं या शेतकऱ्याचं नुकसान झालंय. सकाळी शेतामध्ये नेहमीप्रमाणे गेलं असता त्यांच्या लक्षात आलं की काल आपण शेतातून गेलो तेव्हा फुलं उद्या तोडायला येतील अशी परिस्थिती होती. मात्र आता शेतात मालच दिसत नाही. त्यातच शेतामध्ये पायाचे ठसे देखील त्यांना दिसले. त्यामुळे त्यांनी 100% आपल्या शेतामध्ये चोरी झाली आणि त्यांनी आम्हाला संपर्क केला. अशा पद्धतीने शेतकऱ्यांच्या चोऱ्या होऊ लागल्या तर शेतकऱ्यांनी करायचं काय? एकीकडे मालाला बाजारभाव मिळत नाही, शेतकरी अमाप कष्ट करतोय, शेतकऱ्याला कामगार मिळत नाही, मिळाले तर त्याची मजुरी भरमसाठ द्यावी लागते. एवढं सगळं करून कधीतरी शेतकऱ्याला बाजारभाव सापडतो आणि त्यातही शेतकऱ्याचं असं नुकसान झालं तर ह्या बळीराजानं न्याय मागायचा कोणाकडे अशी परिस्थिती निर्माण होते. दीपक वामन यांचं या सगळ्यावर नेमकं काय म्हणणं आहे आणि नेमकं काय घडलंय ऐकूयात. पहा डॉट कॉमसाठी काळवडी. ताई नमस्कार.
बोला.
काय नाव आपलं?
ज्योती दीपक वामन.
आता आपण तुमच्या शेवंतीच्या शेतामध्ये उभे आहेत.
अच्छा.
आता मला तुमच्या मिस्टरांचा सकाळी फोन आला होता की तुमच्या शेतामध्ये काहीतरी फुलांची चोरी झाली, नेमकं काय घडलं?
हां, म्हणजे काय, आम्ही काल रात कालपर्यंत होतो तेव्हा काही प्लॉटमध्ये फुलं वगैरे आम्ही वरती येऊन चक्कर मारली तर फुलं वगैरे सगळी व्यवस्थित क्लिअर होती. आता म्हटलं रविवारी तोडायचे होते आम्हाला, तर सकाळी माझे मिस्टर आले नेहमीप्रमाणे शेती आणि वरती येऊन पाहिलं तर प्रत्येक म्हणजे अशी पात न पात धरून त्यांनी फुलं तोडून नेलेली आहे.
साधारणतः किती क्षेत्र आहे?
साधारणतः 1 एकर क्षेत्र आहे.
मग 1 एकर सगळ्या प्रत्येक लाईनीमध्ये तोडलंय काय?
हो, प्रत्येक लाईन मधून, म्हणजे आता आम्ही फिरून पाहिलं ना तर प्रत्येक लाईन मध्ये असे पाय दिसतात आणि तोडलेलं पण दिसतंय. फुलं अशी वरमडून घाई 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 तोडलेली, त्याच्यामुळं मोठी मोठी बरोबर त्यांनी अशी फुलं तोडून नेलेली आहे.
साधारणतः किती कसं कॅरेटमध्ये पाठवता तुम्ही फुलं ना?
हो, कॅरेट.
किती कॅरेट फुलं गेली असतील आणि साधारणतः किती रुपयाचं नुकसान असेल?
म्हणजे 25 एक कॅरेटचं तोडून नेले आहे त्यांनी.
सध्या बाजार चांगला आहे फुलं.
हा, 201 रुपयेपर्यंत. आता गणपतीमध्ये 200 रुपये बाजार असतो.
तुमच्या लक्षात कधी आलं फुलं तुटून गेलेली?
हे जेव्हा सकाळी आले तेव्हा ते आता नेहमीप्रमाणे त्यांची चक्कर असते शेतामध्ये, तेव्हा ते वरती आले. आता उद्या आपल्याला फुलं तोडायच्यात म्हटल्यावर चला बघूया पाणी वगैरे सोडायचे किंवा काय खत वगैरे सोड. तेव्हा त्यांनी पाहिलं तर प्रत्येक सरीमध्ये असं म्हणजे त्यांनी पाथाच्या पाथा धरून तोडून घेऊन गेलेले.
म्हणजे काय पायाचे
हो, पायाचे असे उरण आहे त्यांचे सगळे त्याच्यामध्ये. प्रत्येक साधारणतः म्हणजे 40-50 हजाराची तरी नुकसान झालेलीच आहे आमची.
साधारणतः किती नुकसान असेल काय सांगू शकाल? दीपकदा नमस्कार.
नमस्कार.
आता ताईंनी सांगितलं की फुलांची चोरी झाली, तुम्ही सकाळी शेतामध्ये आले होते. नेमकी काल तुम्ही किती वाजेपर्यंत शेतामध्ये होते आणि हे सकाळी तुमच्या नेमकं कसं लक्षात आलं?
काल मी 7 वाजेपर्यंत शेतामध्ये होतो. मी पाहिलं की बुवा फुलं आपल्याला रविवारी तोडायच्यात आणि फुलांची क्वालिटी वगैरे चांगली झालेली आहे आणि आपल्याला गणपतीची तोडे चालू करायचे होते रविवारी, म्हणजे 24, 29 आणि 3 असे तारखा मी हे केल्या त्या तोडण्यासाठी. तर आज सकाळी नेहमीप्रमाणे मी 7ला शेती असतो. शेती आलो. शेती आल्याच्यानंतर माझं गायांचं थोडं काम असतं, ते उरकल्याच्यानंतर मी चक्कर मारत असतो संपूर्ण आपल्या क्षेत्राला. तर पाहिल्याच्या नंतर मला काही पाऊल खुणा दिसल्या. मी म्हटलं की कोणीतरी थोडीफार घेऊन गेलं असेल, जाऊ दे, काही हरकत नाही, हा पूजेला वगैरे काही हरकत नाही म्हटलं.
आम्ही घरी पूजेला वगैरे.
तर नंतर काल पाऊस होता आणि पूर्ण जमीन अशी हे झाली, म्हणजे कोण वावरामध्ये गेलं नव्हतं. तर नंतर अख्खं वावर पाहिलं त्यानंतर की प्रत्येक सरीतून किंवा प्रत्येक सरी आडसरी पूर्ण पाऊल खुणा. नंतर मी पाहिलं की नाही बुवा, थोडंसं एक 5-10 फूट गेला असेल माणूस, पण पूर्ण पाथाच्या पाथा धरून क्षेत्र तोडण्यात आलेलं आहे. जी तोडायला जी फुलं होती मोठी मोठी ती सगळी तोडून नेलेली पूर्ण.
साधारणतः तुम्हाला अंदाज आहे की ही फुलं किती असू शकतील?
आता मागचा तोडा आपला साधारण 45 कॅरेटचा झाला होता. तर आता प्रत्येक दिवसाना दिवस थोडं माझा एक 25 एक कॅरेट, आपलं 50 कॅरेट तर तोडा होईल असं मला माहीत होत होतं. त्याला आता मोठं फुल तर उद्या फुलं तोडायच्यात आणि मोठं फुल तर गेलेलं आहे आपलं, म्हणजे साधारण 25 ते 30 कॅरेटचा तोडा तोडून नेलेले आहे.
किती रुपयाचं नुकसान साधारण?
आता साधारण आता गणपतीच्या सीझनमध्ये साधारण 150 ते 200 असं मार्केट राहणार आहे किंवा राहू शकतं. कारण आपल्या गोपाळकाला त्यावेळेला 200 मार्केट गेलं होतं मुंबईला. तर साधारण 25 ते 30-40 हजाराचं नुकसान होईल.
आता एकीकडं
100 रुपयाने गेलं तरी 25 हजाराचं तर आहेच आहे आणि जसे रेट वाढतील तसं ते नुकसान आहे.
25,000च आहे. तर आपण एकीकडे पाहतोय शेतकऱ्याला बाजारभाव मिळत नाही किंवा शेतकऱ्याचे प्रचंड हाल आहे आणि त्याच्यात हे शेतकऱ्याच्या असं चोऱ्यांचं प्रमाण वाढतंय. काय तुमची नेमकी मागणी आहे, काय अपेक्षित आहे?
नाही, असं तर कोणाचंच होता कामा नये. आता आपण इथं राखण तर काही राहू शकत नाही रात्रीचं. हे रातोरात कार्यक्रम झालेला आहे. हे आसपास कोणं घर नाही, चोराला माहिती आहे की आसपास घर नाही, वस्ती नाही, त्यांनी बरोबर तो डाव साधून केलेलं आहे हे.
पण काय होतं, शेतकरी खूप कष्ट करतो. हे शेवंती पीक, आता ज्यांच्या शेवंती आहेत त्यांना माहीत असेल याला किती खर्च असतो, किती स्प्रे घ्यावा लागतात. एकतर पाऊस, ढगाळ वातावरण आणि फुलाची चांगली क्वालिटी तयार करायला किती खर्च. आता मी ते परवाच एक 4000चा स्प्रे याला मारला होता की जेणेकरून आपल्याला गणपतीमध्ये चांगले दर भेटतील, चांगली क्वालिटी तयार होईल. आणि जर असं झालं तर शेतकऱ्यांनी काय करायचं मग? इथं राखण तर राहू शकत नाही रात्रभर आपण. असं असं होता का म्हणे, कोणाचंच होता का म्हणे असं.
आता हे जे मध्यंतरी घरफोड्या होत होत्या, नंतर दिवसा चोऱ्या व्हायला लागल्या, आता शेतकऱ्याच्या शेतातलं शेतीपीक सुद्धा चोरी व्हायला लागलं, मग ते कुठल्या तिजोरीत नेऊन ठेवायचं?
हा ना, ते तर काही ठेवू शकत नाही. याला काय जो जे चोरतंय त्यांनीच बुवा असं करू नये हे कृत्य. अरे तुम्हाला लागलं तर पूजेला लागतंय, मला फोन करा, मी देतो ना तुम्हाला. पण असं चोरी करून, आणि चोरी इतकी केलेली आहे का फार माझी, जेव्हा मी पाहिलं की पाथ हा धरून पूर्ण पाथ स्टार्ट टू एंड.
म्हणजे बाजार भाव वाढलेला आहे हे माहीत असल्यामुळं विक्रीसाठी चोरी केली.
हा, आणि मी तुम्हाला बोलतो की आता गणपतीमध्ये याचा बाजार 200 पण जाऊ शकतात कदाचित. तो उद्या आज उद्या माल ठेवून विक्री करू शकतो, तर 150 रुपयाच्या आत मार्केट नाही येणार.
पण मग तो आता पण तो आपल्याला सापडू शकतो का असं?
तर त्याला थोडं बघितलं पाहिजे, याच्यावर काय उपाययोजना केल्या पाहिजेत.
म्हणजे समजा आता आपण आपली फुलं जातात कुठं?
आपली फुलं आपण काही जागेवर पण देतो कधी कधी, किंवा मग आपले दादर मार्केटला.
पण मग इथं जे फुलांचे आडतदार आहेत किंवा फुलं खरेदी म्हणजे आता समजा पिंपळवंडी स्टँडला आडतदार आहे, समजा त्यांच्याशी थोडा संपर्क केला की बाबा एखादा कोणी नवीन शेतकरी आला, पहिल्यांदाच फुलं घेऊन आला आहे, आधी कधी आला नाही, असा कोणी शेतकरी तुमच्या लक्षात आला तर थोडं लक्ष ठेवा, आमची चोरी झालेली आहे बाबा, असं थोडंसं केलं तर ते लक्षात येईल आपल्या.
हां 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 हां, कॉन्टॅक्ट. हां हां, बरोबर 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 बरोबर. हां हां, असं कॉन्टॅक्ट करायला पाहिजे. आता मी करतो ते. हो हो हो.
बरं
किंवा आळेफाट्याचे जे फुल विक्रेते, तो काय लय लांब तर जाऊ शकत नाही, जवळपास आळेफाटा वगैरे.
हां हां, त्यांना थोडं जर फुल ही अशी गोष्ट आहे ना, रात्री तोडली सकाळपर्यंत सुकणार आहे ती, दुसऱ्या दिवशी संध्याकाळपर्यंत सुकणार आहे आणि त्याची ताबडतोब विक्री करणार तो.
हां हां हां, बरोबर बरोबर.
तर असं त्या अनुषंगाने थोडंसं जर बरं ह्या परिसरात इथं कुठं CCTV कॅमेरे वगैरे तसं काही पाहिले का?
हां, ते CCTV नाही आहे तिकडे, शक्यतो जवळपास तर नाही आहे.
हम्म, हम्म,
इकडे आपले संपत वामन यांना मी फोन केला होता, तर त्यांना काही नाही, पण मला चोर शक्यतो ह्या रोडने आलेले असं वाटतात.
हम्म. पाऊल कोणा दिसतात?
पाऊल खुणा दिसतात थोडं आपल्या फ्लावरच्या वावरातून. तर ह्या साईडला किंवा आपल्या गावातून मी ग्रामपंचायतच्या ते आपल्या यांना पण फोन केला होता, शांताराम वामन, तर ते म्हटले आज सुट्टी आहे, उद्या परवा बघू.
हम्म, हम्म, हम्म,
तर गावाच्या विशीतून वगैरे कॅमेरे आहेत तिकडं, तर तिकडं जर आढळलं तर दिसेल काय होईल.
हम्म, हम्म, हम्म. बरं काही संशय, काही शंका?
नाही नाही, संशय कोणावर घेऊ शकत नाही. संशयाचं काय, कसं काय, हे असेच असतील भंगार
हम्म. बुरटे चोर म्हणा.
भुरटे चोर असं.
ठीक, धन्यवाद.
चालेल, धन्यवाद.